नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया आणि मंजिरीने एकत्र आरती केलेली असते. आता आरती संपन्न होताच मंजिरी लगेच ते ताट खाली ठेवते आणि तिथेच विठुरायाचा जो टिक्का ठेवलेला असतो तो आता आपल्या कपाळाला लावते. त्याच वेळेस राया लगेच आपलं कपाळ आता मिसफायर समोर धरतो आणि मलाही टिक्का लाव असे खुणावतो. मंजिरी मात्र रागाच्या भरातच रायाकडे बघते, पण तरी आता रायाने डोकं समोर केलेलं असतं ना, मग आता मंजिरी लगेच कपाळावरती त्याच्या टिक्का लावते. राया मात्र खूपच खुश होतो. त्याच वेळेस हे सगळं बघून जयला मात्र खूपच राग आलेला असतो. हे सगळं काय चालू आहे, या दोघांचं एवढं जमतंय कसं ना हेच कळत नाही, असा प्रश्न त्याला पडलेला असतो. तर इकडे घरी शशिकलाने मात्र आता जीजीला माइल्ड हार्ट अटॅक आलाय म्हटल्यानंतर आपल्याला या संधीचा फायदा घ्यावाच लागेल आणि हात धुवून घ्यावेच लागतील असे म्हणून शशिकला आता घराचे पेपर घेऊन जीजीच्या रूममध्ये आलेली असते. जीजी गाढ झोपलेली असते. जीजीचं हे सगळं नाटक चालू असते हे शशिकलाला कुठे माहीत असतं ना, त्यामुळे तिला वाटतं की आता ही म्हातारी झोपेच्या गुंगीत असल्यामुळे आपण फायदा घेऊया आणि पटकन या पेपरवरती हिचा अंगठा घेऊया, म्हणजे हिच्या वाटणीचं हे अर्धं घर माझ्या नावावर होईल आणि मग हे घर माझं आणि इथे फक्त माझाच रुबाब चालणार असे म्हणून शशिकला आता जीजीजवळ येते आणि मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, म्हातारी आता आधी गाढ झोपलेली आहे की नाही हे चेक करून बघावं लागेल. ऐन वेळेस उठली तर नाही नको, मी आधी ना हिला हलवून बघते असे म्हणून शशिकला आता जीजीजवळ येते. आता जीजीच्या हाताला हलवत आता शशिकला आवाज देत म्हणू लागते, जाऊबाई, अहो जाऊबाई उठलात का? अहो जाऊबाई झोप झाली की नाही तुमची, कसं वाटतंय? पण मात्र जीजी गाढ झोपेत असल्याचं नाटक करत असते. तेव्हा लगेच शशिकला खूपच खुश होते आणि म्हणू लागते, अरे वा, हाच तो चान्स आहे, आता या म्हातारीचा अंगठा घेऊनच टाकते, म्हणजे हे घर माझं होणार असे म्हणून आता आजूबाजूला इकडे तिकडे कोणी येत तर नाही आहे ना याचा अंदाज घेऊन पटकन आता ते पेपर जीजीच्या हाताजवळ ठेवते आणि लगेच तो शाहीचा डब्बा उघडून आता त्यात जीजीचं बोट तिने बुडवलेलं असतं. त्या क्षणी आता जीजी मात्र हळूच आता शशिकलाकडे डोळे उघडून बघत मनाशीच म्हणू लागते, अगं शशिकला किती नीच आणि कपटी बाई आहे, अगं कधी कुठल्या संधीचा फायदा घेशील याची वाटच बघत असते, पण शशिकला आता मी पण तुला दाखवतेच जीजी म्हणजे काय असतं ते. आता मात्र लगेच शशिकला जीजीचा अंगठा त्या पेपरवरती ठेवते. आता शशिकलाला मात्र खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता जीजी लगेच जणू तिने पलटी मारली असा हात सरकवते. आता ती शाई सगळ्या पेपरवरती इकडे तिकडे पांगलेली असते. तो अंगठा छापलेवाने दिसतच नाही. शशिकलाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, शी काय झालं हे, ही म्हातारी ना जागेपणी माझ्या मागे मागे माझ्या काही ना काही कांड करत असते आणि आता झोपेत म्हटलं काहीतरी करून घ्यावं तर ते सुद्धा हिला जमत नाही.
सुद्धा माझा पिच्छा सोडायला ही बाई तयार नाही आहे. असे म्हणून आता शशिकला लगेच तो पेपर ओढून घेते आणि तो शाईचा डब्बा पटकन आता लपवते आणि तिकडनं निघालेली असताना जीजी लगेच आता शशिकलाचा घट्ट हात पकडते. आता शशिकलाला मात्र धक्काच बसतो. तेव्हा लगेच जीजी उठून बसते. त्यावर शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो तुम्ही झोपला आहात की नाही, तुमचं बरं आहात की नाही तेच बघायला आले होते मी, मग दुसरं काही नाही जाऊबाई. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बाद झालं शशिकला, अगं किती कपटी मनाची, अगं आपल्या माणसाबरोबर असं वागताना तुला काहीच वाटत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, आता घ्या जाऊबाई, आता तुमच्या तब्येतीची काळजी करत होते म्हणून आले होते, दुसरं काहीच नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला खोटं बोलू नको, तू कशी बाई आहे हे मला चांगलंच माहिती आहे. असे म्हणून जीजी लगेच आपला अंगठा समोर करून आता शशिकला समोर धरते. आता शशिकलाला मात्र धक्काच बसतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, शशिकला अगं मला एक छोटासा अटॅक आलाय, मी मेले नाही अजून, लगेच तू अशी कुरापती करायला निघाली. एक लक्षात ठेव शशिकला, जोपर्यंत ही जीजी जिवंत आहे ना तोपर्यंत तुझी ही डाळ शिजणार नाही आहे, लक्षात ठेव. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो जाऊबाई काय बोलताय, कसल्या कुरापती, कुरापती वगैरे असं काही नाही, मी आपलं सहज चौकशीसाठीच आले होते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो किती खोटारडी आहेस गं तू, अगं हे घर नावावर करण्यासाठी माझा अंगठा घेण्याचा प्रयत्न करत होती, पण शशिकला एक गोष्ट लक्षात ठेव, ही जीजी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हे घर तुला मिळणार नाही, तुझं हे स्वप्न कधीच ही जीजी पुरं करणार नाही, लक्षात ठेव माझ्याशी गाठ्या. आता मात्र शशिकला तर जीजीला घाबरलेलीच असते. आता ती लगेच तिकडनं निघून जाते आणि बडबड करतच म्हणत असते, मी आपली चौकशी करायला आले होते पण नाही, असे म्हणून आता गुपचूप ते पेपर आणि ते शाईचा डब्बा घेऊन शशिकला तिकडनं निघालेली असते. जीजी मात्र रागाने तिच्याकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे मंदिरात आता विठुरायासमोर मंजिरी हात जोडत प्रार्थना करतच तिथे खाली बसते आणि मला लागते, विठुराया अरे तुला तर माहिती आहे या जगात माझे नाना आणि जीजी सोडून माझं दुसरं आपलं जवळचं कोणीच नाही आहे रे, त्यामुळे खरंच माझ्या नाना जीजीला काही होऊ देऊ नको. अरे कुठल्याही संकटात माझ्याशी सहा दोन हात करून तयार असतात ते. हे बघ मी फक्त आज माझ्या नाना जीजीमुळेच हे जग जगते रे, कुठलंही संकट येऊ दे मी त्यांच्याकडे बघूनच ते संकट सामोरं करायलाच तयार असते, कारण कुठल्याही संकटात माझे नाना जीजी माझ्या पाठीशी नाही तर माझ्या पुढे उभे असतात, एवढी काळजी करतात ते. त्यामुळे विठुराया तू त्यांची काळजी घे ना, त्यांना काही होऊ देऊ नको, माझ्या जीजीला लवकरात लवकर बरं कर रे, मी नाही बघू शकत अशा आजारी अवस्थेत तुला. आता मात्र हे सगळं आता विठुरायाला म्हणत असताना मंजिरी रडत असते. आता मात्र मंजिरी रडताना बघताच रायाला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच राया आता मनाशीच म्हणू लागतो, विठुराया मला माफ कर रे, मिस फायर खरंच खूप रडते, तिला खरंच खूप मनातनं वाईट वाटतंय, तिला असं वाटतंय की जीजी खरंच खूप आजारी, पण विठुराया तसं नाही आहे रे, हे सगळं मी जीजीच्या सांगण्यावरनं करतोय, नाहीतर मिस फायरला अशा अवस्थेत रडताना मी नाही बघू शकत, पण काय करणार, जीजीनेच हट्ट धरला की हे सगळं नाटक करावं लागेल, कारण ज्यामुळे मिसफायर माझ्याशी बोलेल. पण विठुराया, हा सगळा जो त्रास होतोय ना मिसफायरला, तो फक्त माझ्यामुळेच होतोय, कारण माझ्याशी तिने बोलावं म्हणून जीजी हे नाटक करते ना. पण विठुराया, लवकरात लवकर मिसफायरला हे सगळं थांबवावं लागेल, कारण ती जर अशी रडत बसली ना तर या रायाला ते चालणार नाही. मग मी काय करू? असे म्हणून राया आता मंजिरीजवळ येतो. तिच्या खांद्यावरती हात ठेवून तिला शांत करणार, तेच राया पाठीमागे हात घेतो आणि म्हणू लागतो, नाही नाही, मला असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे मिसफायरचं लढणं थांबेल. काय करू मी? तेव्हा लगेच तिथेच प्रसादाची वाटी ठेवलेली असते. राया पटकन ती वाटी हातात घेतो आणि म्हणू लागतो, मिसफायर अगं प्रसाद घे ना. मंजिरी आता आपले डोळे पुसते आणि उठून उभी राहते आणि लगेच आता राया तिला प्रसाद देतो. दोघेही आता प्रसाद खातात. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर अगं आता जीजी वाट बघत असेल, चल आपण निघूया. दोघेही आता एकत्र घरी निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे जयला आता शशिकलाचा फोन येतो. तेव्हा लगेच आता जय ओरडतच म्हणू लागते, शशिकला अगं कशाला फोन करतेस सारखा सारखा? हे बघ इकडे मंदिरात एकादशीच्या सजावटीचं काम चालू आहे आणि मी तिकडे पहारेसाठी म्हणजे संरक्षणासाठी उभा आहे, त्यामुळे प्लीज मला त्रास देऊ नको, मला माझं काम करू दे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए जय गप्प बैस रे, अरे जरा कामाचं आहे म्हणून फोन केलाय. जय मगाशी तू म्हणाला होता ना की काहीतरी गडबड वाटते, अरे तशीच गडबड या, कारण त्या म्हातारीने माझा असा घट्ट हात पकडलाय, त्यावरून मला लगेच लक्षात आलंय की आजारी माणूस असा एवढा घट्ट हात पकडू शकत नाही. कुठनं आली त्या म्हातारीत एवढी ताकद? अरे ते जाऊ दे, एवढी बोलली ती मला, एवढी बोलली, अरे तिला धाप लागली नाही की दम लागला नाही की काहीच नाही, अशी तोऱ्या तोऱ्यात माझ्याशी बोलली. आणि तिने जी पकड धरली होती ना माझ्या हाताची, ती आजारी माणसाची नाही आहे जय, त्यामुळे नक्कीच काहीतरी गडबड आहे ना. त्या म्हातारीला अटॅक आलेला आहे नाही काहीच नाही, मला तर काहीतरी वेगळीच शंका येते आहे जय, तू म्हणतोय ना तेच खरं वाटतंय. तेव्हा जय लागतो, अच्छा म्हणजे मी म्हणत होतो ना हे आत काहीतरी गडबड आहे, मग ती गडबड आहेच. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जय अरे मी पण तुझ्या साथीला आहे रे, तू या मुळाशी जा आणि हे प्रकरण नेमकं काय हे शोधून तरी काढ. तेव्हा जय म्हणू लागतो, हो मग मला याचा शोध घ्यावाच लागेल शशिकला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तू एक काम कर, तो डॉक्टर जो आला होता ना घरी, ज्याने सांगितलं ना या म्हातारीला माइल्ड हार्ट अटॅक आला आहे, त्याची चौकशी कर, त्याच्याकडे नक्कीच तुला काहीतरी माहिती मिळेल, तो सांगेल नेमका आला होता की नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, कुठला डॉक्टर होता? तेव्हा शशिकला म्हणू लागते, कुठला होता ते मला माहिती नाही, पण इथलाच असेल कुठला तरी, पण तो ना आल्यानंतर त्यानेच सांगितलंय बरं का अटॅक आलाय म्हणून. तेव्हा जय म्हणू लागतो, कुठली तपासणी केली होती त्याने? तेव्हा शशिकला म्हणू लागते, तपासणी? छे तपासणी कसली, आला अशी नाडीबिडी चेक केली, डोळे बिळे बघितले आणि लगेच म्हणाला की म्हातारीला माइल्ड हार्ट अटॅक आलाय, चेक वगैरे काही तपासणी वगैरे असं काही नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय म्हणजे असा अंदाज पण त्याने सांगितलं अटॅक आला म्हणून? नाही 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 न, मग नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला त्या डॉक्टरचा शोध घ्यावाच लागेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो हो जय, तू लवकर शोध घे, कारण ही म्हातारी नेमकं काय चालू हिचं ना ते बघावंच लागेल. असे म्हणून जय आता फोन बंद करतात. शशिकला म्हणू लागते, म्हातारे एवढी पकड पकडली होती ना तू माझ्या हाताची, आता बघ, आता मी काय करते ते बघतच राहतो, मलाही बघायचंय तुझं नेमकं काय चालू आहे, असे आता शशिकला मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस इकडे आता राया आणि मंजिरी दोघेही आता मंदिरातनं घरी आलेले असतात. शशिकला तिथेच हॉलमध्ये बसलेली असते. आता मंजिरी आता मात्र टेन्शनमध्ये घरात येते आणि ते प्रसाद वगैरे जे ताट आणलेलं असतं ते तिथेच आता टेबलवरती ठेवते. तिच्या पाठीमागनं राया मात्र खूपच हसत खुश होऊन घरात आलेला असतो. हे सगळं शशिकलाने बघितलेलं असतं. दोघेही आता जीजीच्या रूमकडे जातात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, रे काय चालू आहे सगळं? ही मंजिरी टेन्शनमध्ये घरी आली, हा राया मुलकत हसत तिच्या मागे पाठीमागे घरी आलाय, नेमकं काय चालू आहे? आणि या पोरांनी मला बघितलं सुद्धा नाही, बघून न बघितल्यासारखं केलं. पोरांनो माझ्याकडे बघत जा रे, ही शशिकला काय चीज आहे हे तुम्हाला अजून माहिती नाही, आता बघाच मी थोड्याच वेळात काय करते ते, असे म्हणून आता शशिकला मात्र त्या दोघांकडे रागाने बघत असते. तर आता दोघेही इकडे जीजीच्या रूममध्ये येतात. जीजी गाढ झोपलेली, आता तिची झोप झालेली असते, ती उठून बसते. तेव्हा लगेच आता जीजीला आता मंजिरी विचारू लागते, जीजी अगं आता कसं वाटतंय, बरं आहे ना? नानाही तिकडेच बसलेले असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो मंजिरी अगं माझं बरं आहे, पण तुमचं दर्शन वगैरे झालं ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी तुला बरं वाटतंय ना, मी तुझ्यासाठी ना काहीतरी हलकं फुलकं बनवून खायला आणते, असे म्हणून मंजिरी आता लगेच किचनमध्ये जाते. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, राया अरे इकडे बैस, येते कॉटवरती बैस, सांग ना काय काय झालंय, असे आता जीजी रायाला डोळ्यांनी खुणावू लागते. मग रायाही आता लाजत मुरटत जीजीला खुणा खुणा करून सांगत असतो. तेव्हा जीजी आता पुन्हा डोळ्याने खाना खुणा करते, रायाही पुन्हा तेच करतो. तेव्हा नाना आता जीजीकडे बघू लागतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे हे काय आहे? अरे मी खानाखुणा करते म्हणून तूही तसंच सांगणार आहे का? अरे तोंडाने बोल ना, काय काय झालंय तिकडे, झालं का दर्शन वगैरे? तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी एकदम भारी दर्शन झालं अगं, आम्ही दोघांनी मिळून दर्शन केलं. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे मंजिरी बोलली का तुझ्याशी? मग राया सांगू लागतो, हो जीजी मिस फायर आधी रागात होती पण बोलली ती माझ्याशी, आम्ही दोघांनी मिळून अशी आरती ओवाळली, मग मिस फायरने मला हे बघ हे बघ हा टिक्का पण लावलाय, भारी दिसतोय ना मला. तेव्हावर जीजी म्हणू लागते, राया अरे सगळं मंजिरीनेच केलं, तू काहीच नाही बोलला का, तू काहीच केलं नाही का? त्यावर राया म्हणू लागतो, केलं ना जीजी, अगं मी मिस फायरला प्रसाद दिला. अगं पण जीजी आपण हे सगळं नाटक करतोय ना, या सगळ्याचा मिस फायरला खूप त्रास होतोय गं. अगं तिकडे रडत होती ती लई, विठुरायाकडे तुझ्यासाठी प्रार्थना करत होती गं, तिला तुझी अशी अवस्था नाही बघवत गं जीजी. त्यामुळे मला असं वाटतंय आपण जे हे नाटक करतोय ना ते सगळं मिस फायरला सांगून टाकूया, कारण जीजी तिला जर समजलं ना हे नाटक चालू आहे तर मिस फायरचा राग तुला माहिती आहे ना ती काय करेल ते. त्यामुळे मला खूप भीती वाटते गं आणि मला तिची अशी अवस्था नाही बघवत, ती खरंच खूप टेन्शन घेते गं तुझ्या या आजारपणाचं, खूप रडत होती तिकडे. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, अहो बघा म्हणजे माझं जे दुखतंय ना ते याचं याला काही घेणं देणं नाही आहे हो, त्याला मंजिरीच्या डोळ्यात पाणी येतंय ना हे बघवत नाही आहे, बघा बघा किती प्रेम आहे ते. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, जीजी असं नाही गं, पण मिस फायरला खरंच खूप टेन्शन येतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ राया, ती तुझ्याशी बोलली ना, तुम्ही दोघे एकत्र आलात ना, मी इथेच मरायला तयार आहे. त्यावर राया म्हणू लागतो, जीजी अगं असं नको बोलू गं, तुला काही होणार नाही आहे, तू आमचं जग आहे गं, तुला कधीही काही होता कामा नये. त्यावर नाना म्हणू लागतात, हो उमे, असं काही बोलत जाऊ नको. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघा, पण तुम्ही दोघांनी नीट लक्ष देऊ नाही का, जोपर्यंत मंजिरी आणि राया दोघांचं एकत्र येणं होत नाही ना तोपर्यंत आपण हे नाटक बंद करायचं नाही, हे नाटक असं सुरू ठेवायचं, मला अटॅक आल्याचं नाटक बंद होता कामा नाही. त्यावर आता हे सगळं बोलणं दरवाज्यातनं लपून शशिकलाने ऐकलेलं असतं. मग तर आता शशिकलाला धक्काच बसतो. शशिकला आता मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे म्हातारी आणि हे सगळे मिळून नाटक करतायत. नाही नाही नाही, आता या नाटकाचा या शशिकलाला पडदा पाडावाच लागेल. म्हातारे, तुझ्या नाटकाचा कसा पडदा पाडते ना आता बघच, असे शशिकला आता मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता मंजिरी येते. आता मंजिरी आणि राया दोघेही जीजीला हॉलमध्ये घेऊन येतात आणि खुर्चीवरती बसवतात. मंजिरीने आता जीजीसाठी गरमागरम काहीतरी खायला बनवलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं हे बघ, खिचडीचं ताट वाढून आणलंय, तू लगेच जेवण करून घे. आणि नानाही आतमध्ये जेवायला बसलेत, घे बरं पटकन खाऊन. आता रायाही तिथेच बसलेला असतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तू तर माझ्याशी बोलत नव्हती ना, तुला तर माझी कटकट वाटत होती ना, मग का करते माझ्यासाठी एवढं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं असं काय विचारते, हे बघ तुला बरं वाटत नाही आहे ना, तू जेवण करून घे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो हो जीजी, तुम्ही घ्या जेवण करून. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी हे बघ तुला माझं ऐकायचं आहे ना, मग मी म्हणेल ते करशील ना? आता मात्र जीजी मनाशीच म्हणू लागते, मंजिरी तुला आणि रायाला एकत्र आणण्यासाठी ही जीजी काही पण करू शकते. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आता जीजी पुन्हा रायाचा आणि माझ्या लग्नाचा काही विषय तर काढणार नाही ना, एकतर डॉक्टरांनी तिला दुखवायचं नाही असं सांगितलंय, आता मी काय करू? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी अगं उगाच मिस फायरला कशाला काही त्रास देते, तू घे जेवण करून. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं मी एकटी जेवणार आहे का, आता इथे राया बसलाय, त्याचं काय जेवायचं, तुला जेवायला नाही देणार का, म्हणून म्हणत होते माझं ऐकशील का, रायाला एक ताट देशील का जेवायला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो मी लगेच ताट घेऊन येते. आता शशिकला हे सगळं डोकावून बघत असते, नेमकं म्हातारी हे सगळे नाटकं का करते. आता मात्र मंजिरी पटकन रायासाठी ताट घेऊन येते. रायाही आता जेवायला बसणार, ते जीजी म्हणू लागते, राया अरे तू एकटाच जेवायला बसतोय, अरे मंजिरीने सकाळपासून काही खाल्लं नाही, तीही अजून जेवली नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी अहो मी फक्त काय काय पदार्थ बनवले ना हे बघत होतो, तसं मी एकटं जेवत नाही हा, मला कोणी ना कोणी सोबत लागतंच, त्यामुळे मिस फायरसाठी मी थांबू शकतो. तेव्हा मंजिरी लागते, काही गरज नाही आहे, तुमचं आवरलं की मी घेईन जेवण करून, तुम्ही जेवा. त्यावर जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी अगं एकत्र जेवल्यानंतर भारी वाटतं ना, मग चला की आपण एकत्र जेवण करून घेऊया. आता मात्र शशिकला म्हणू लागते, वाह म्हातारी मस्त या दोघांचं जमवायला बघते. त्यावर लगेच मंजिरी लागते, जीजी अगं कशाला? जीजी आता आग्रह काही बंदच करत नाही. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे मी ताट घेऊन येते. त्यावर लगेच जीजी लागते, कशाला ताट? अगं एवढी भांडी कोण घासणार आहे? नको नको नको, तू एक काम कर, तू आणि राया दोघे एकत्रच ताटात जेवा. आता मंजिरीला धक्काच बसतो, जीजीचं हे सगळं काय चालू आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला माझं ऐकायचं आहे की नाही? आता मंजिरी मात्र रायाकडे रागातच बघत आता रायाजवळ येऊन बसते आणि म्हणू लागते, ठीक आहे जीजी. आता लगेच राया एक घास घेतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तू काय बघत बसली? अगं कर की सुरू, का तुला भरवायचं आहे? राया अरे भरव बाबा मंजिरीला. त्यावर मंजिरी लागते, नाही जीजी अगं मी खाणारच होते. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही हे बघा मी घास पण काढलाय, मला आवडतं दुसऱ्यांना भरवायला, मिस फायरला मी भरवतो. असे म्हणून राया लगेच आता तो एक घास मंजिरीला भरवतो. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तू पण भरव की रायाला. अगं कसं आहे ना, एकमेकांना असे गोड घास भरवले की आपल्यातली भांडणं मिटून जातात. तुमच्या दोघांमध्ये भांडणं जे आहेत ना ती मिटून जातील, भरव रायाला घास. आता मात्र मंजिरी रागानेच रायाकडे बघत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर डॉक्टरांनी काय सांगितलं लक्षात आहे ना? जीजी म्हणेल तसं करायचंय, भरव मला घास. आता मंजिरी रागात का असून होईना पण रायाला घास भरवते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा आता तुमच्या दोघांमधली भांडणं मिटलेली आहे, इथून पुढे भांडायचं नाही, दोघांनी एकत्र राहायचं बरं का. आता मात्र दोघेही जेवण करायला सुरुवात करतात. आता दोघांचंही जेवण झालेलं असतं. तेव्हा इकडे शशिकला म्हणू लागते, म्हातारे चांगले नाटकं लावली तू या दोघांना एकत्र करण्यासाठी, पण बघ आता ही शशिकला तिचा इंगा कसा दाखवते ते. त्याच वेळेस आता जेवण होताच लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे आपल्यासाठी आईस्क्रीम घेऊन ये ना, मला ना काहीतरी गोड खावंसं वाटतंय. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतो, हो हो चालेल. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, जीजी अगं असं काय करते, तू आजारी आहे ना, डॉक्टरांनी काय सांगितलंय लक्षात आहे ना? त्यावर मंजिरी लागते, अगदी बरोबर बोलतो राया, जीजी तुला बाहेरचं काही खाता येणार नाही आहे, अशाने तुझी तब्येत आणखीन बिघडेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया असं काय करतोय, अरे थोडंसं खाईल मी, तुम्ही खा. तेव्हा नाना म्हणू लागतो, हो राया, अरे आता तिची एवढी इच्छा आहे तर पुरे करायला पाहिजे की नाही, जा आईस्क्रीम घेऊन ये. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे नाना तुम्ही म्हणतायत तर थोडंसं आणतो जीजीसाठी, आपणही सगळे खाऊया. आता मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा राया आता आईस्क्रीम आणण्यासाठी गेलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जीजी तू लक्षात ठेव बरं का, अगं तू आजारी आहे, उगाच बाहेरचं असं खाऊन तुला काहीतरी व्हायचं. हे बघ जीजी असं बाहेरचं खायचं नसतं, पण आजच्या दिवस जाऊ दे. आता मंजिरी बडबड करतच ताटं घेऊन आतमध्ये जाते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा म्हातारे गोड गोड आईस्क्रीम खायचं आहे काय तुला, आता बघच मी काय करते ते. असे म्हणून आता शशिकला लगेच इकडं जयला फोन करत असते, कारण त्या दोघांनी आता यांचं पितळ उघडं पाडायचं ठरवलेलं असतं ना. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता राया आईस्क्रीम आणण्यासाठी बाहेर आलेला असतो. आता मंजिरी धावतच रायाकडे येते. तेव्हा राया लागतो, मिसवायर हे घे तुझ्यासाठी आईस्क्रीम. तेव्हा मंजिरी लागते, राया मला नको आहे, कारण तुझ्यासारखा नीच माणूस मी कुठेही पाहिलेला नाही आहे. अरे माझ्याशी बोलण्यासाठी, माझ्याजवळ येण्यासाठी तू जीजीला हार्ट अटॅक येण्याचं नाटक करायला लावलं, तुला लाज नाही वाटत हे सगळं करताना? आता मात्र राया म्हणू लागतो, मिसवायर असं नाही आहे, माझं ऐकून घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बास, मला तुझं काही ऐकायचं नाही आणि तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे, कारण तुझा आणि माझा काही संबंध राहिलेला नाही आहे राया. आजपासून आपल्या दोघांचा कुठलाही संबंध नसणार आहे. असे म्हणून आता रायाच्या हातातलं जे आईस्क्रीम असतं ते खाली पडून जातं. मंजिरी मात्र आता रायाकडे रागाच्या भरात बघत असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.